हो वहिनी, फोन कट चालल्या, थांबा की.
हा, का?
वहिनी, एक काम करा की, एक पप्पी द्या की.
हा बोला की. एक पप्पी? हा देते की एक पप्पी, पण अख्ख्या गावाला सांगायचं की 1000 रुपयाला पप्पी.
चालतंय की, पण त्यात आमचं काय?
जा मग.
काय फायदा आहे?
तुमचा काय फायदा आहे?
हा,
800 रुपये मला आणि 200 रुपये तुम्हाला. आणि पण सगळ्या गावाला पटवून सांगायचं बरं का, 1000 रुपयाला एक पप्पी वहिनीकडं. आणि पटापट घेऊन यायचं सगळ्यांना.
चालतंय की,
हो चाल.
जा मग पटपट. आणि एक पण माणूस राहिले नाही पाहिजे गावात, सगळ्यांना सांगायचं 1000
चालतंय की.
हो सगळं.
रुपयाला एक पप्पी वहिनीकडं. लवकर या.
आयला लय दिवस झालं बा, वहिनीची पप्पी घेईन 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 म्हणतोय, पण काय तसा चान्सच आला नाही. आणि आता जर चान्स आला तर 1000 रुपये फेकितो आणि वहिनीचा चान्स घेतो मारून.
आलात का मग भाऊजी पप्पी घ्यायला?
मग
मग आणलेत का पैसे? 1000 रुपये? 1000 रुपये लागतात काय?
मोजून आणलेत म्हण, आलाय चान्स तर घ्यावा म्हणलं मारून.
1000 रुपयाला एक पप्पी काय?
फार चल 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 चल, मला लय गडबड झाली आता.
चला चला चला.
आ रा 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 रा, वहिनी ही मला काय पप्पी पटली नाही बाबा तुमची.
आपल्याकडे तशीच पप्पी असते.
मी असली पप्पी साऱ्या गावाला ओरडून सांगत असतो.
अहो तसं सांगू नका भाऊजी, मग तुम्ही सांगितलं कुणी येईन का माझ्याकडे, सांगू नका बरं का.
बघ बाबा.
नका हो सांगू भाऊजी.
आईला वहिनी पप्पी घ्यायचा चान्स मारायचा लय दिवसापासून वाट बघत होतो, पण हा आलाय तर घेना चान्स मारून. पुन्हा कवा चान्स यायचा असा आणि पुन्हा कवा कवा काय व्हायचं. चला आज पप्पीच घेऊ, जे होईल ते होईल. आयला गाव लागलं रानकीला, गाव एवढं मागं पळतंय म्हणजे पप्पीत काहीतरी मजा जास्त चांगली असणार आहे. चला आपण बी घेऊ मजा, आपल्याला का मिळायची हे मजा. चला.
काय वहिनी?
काय नाही, आलात का? आणलेत का भाऊजी 1000 रुपये? 1000 रुपयाला आहे बरं का एक पप्पी सांगायला लागली आता.
आणले तर आणलेत वहिनी. आता हे निसर्गाचा आनंद सोडून मी कसा देईन?
मग
आता एवढा निसर्गाचा असं मजा येते, ही कशी सोडणार? पप्पी कशी सोडीन वहिनी?
नाही नाही, पप्पी सोडायलाच नाही पाहिजे.
हा,
आणि जाताना सगळ्यांना सांगा चला.
मी सांगतो बरोबर, मी काय येणार आहे का? चला. काय राव वहिनी, अशी पप्पी मला नाही पटली.
तशीच पप्पी असती भाऊजी, आज सगळ्यांना सांगा जाताना काय पप्पी 1000 रुपयाला एक पप्पी.
काय राव असं खेळत झाला लवकर.
जा.
लय टाइम झाला गावाल्या, लयच हाणले असतं भाऊ पप्प्या पप्प्या वहिनी. आणि गामा गुंजलं बघू वहिनी ती सुंदर कवा भेटणार आहे का आपल्याला नाजूक पप्पी. चला मग वहिनी ग पप्पी 1000 रुपयाला.
आणलेत का 1000 रुपये? लयच गडबड दिसती पप्पी घ्यायची.
अशी गडबड झाली आयुष्यात कधी कुणाची घेतलीच नाही तुमच्यासारखी. तोंडाला पाणी पाणी सुटले.
बरं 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 बरं, चला मग द्या 1000 रुपये.
चला चला की आत देतो की. हे फसवलं तुम्ही गावाला बाई.
काय ह्याचं पसवलंय, अशीच पप्पी असती.
अशी असते होय कुठं? चुना लावला चुना.
चुना फिना काय लावला नाही, अशीच पप्पी असते.
सांगणार मी अख्ख्या गावाला ओरडून चुना लावला म्हणून.
सांगू हो, सांगू नका हो तसं, बाकीचे बी येणार आहे.
खरं
जाऊन दे ना, तुमचा लॉस झालाय ना, मग दुसऱ्यांचा कशाला फायदा करता तुम्ही? येऊन द्या त्यांना बी.
चालतंय आता माझा तर झाला लॉस झाला तर झाला अख्ख्या गावाचा.
हा हो,
येऊ का मग? बाय.
हॅलो वहिनी तर सगळ्या गावाला पप्प्या दिल्यात, मी बी घेतो थोड्या थोड्या. वहिनी चला ना, आणले 1000 रुपये.
आणले का 1000 रुपये?
आणले आणले. वहिनी असं असतोय तो, असा गावाला बी यायला लावलं, मला बी लावलं.
काय ह्याचं येड, तशीच असती पप्पी माझ्याकडे, तशीच असती पप्पी.
नारायण.
हा, बोल ना.
आपल्या दोघांमुळं अख्ख्या गावाला पप्पी भेटल्या वहिनीच्या.
हा.
आणि आता आपले दोघं राहिले तर आपण बी चान्स मारू, चल.
चल ना, चल. तू म्हणतो ते खरंय, आपण पण घेऊ आनंद बाईचा.
चल चल, लई मजा येईल. वहिनी, तुम्ही अख्ख्या गावाला पप्पी दिली, मग आम्हाला बी द्या की आता.
मग? देते की तुम्हाला बी. तुम्हाला कशी विसरल मी? आता आले का?
आमच्यामुळं तर भेटली अख्ख्या गावाला.
हा, तुमच्यामुळेच भेटली ना. सगळ्या गावाला माझा एवढा मोठा फायदा करून दिलाय, तुम्हाला कशी विसरल?
तुमचा पण फायदा झालाय.
तुम्हाला तर लय जोरदार पप्पी देणार आहे मी. थांबा इथंच, मी 2 मिनिटात आले.
वहिनी गेली वाटतंय आत मेकअप करायला.
तयार व्हायला गेल्या तुम्ही.
हा, आता ह्यांना दिवा इथं तुझी पप्पी. चल, हा घ्या, कुठली घ्यायची?
काही वहिनी, असं असतं का?
पप्पी. हा मग पप्पी घ्यायची की.
तुम्ही आम्हाला फसविलं, अख्ख्या गावाला फसविलं.
घ्या घ्या पटकीन, माझ्या पप्पीला उगा त्रास देऊ नका. घ्या पटकीन.
काय वहिनी, ह्याची पप्पी असते वय?
हा मग हे जे.
आम्हाला तर वाटलं तुमचीच पप्पी देतात.
अरे, माझी पप्पी घ्यायला लागला का रे? माझी पप्पी घ्यायला लागला? हा, माझी पप्पी घ्या.